बे एके बे.
बे एके बे.
बे दुनी चार.
बे दुनी चार.
बे त्रिक सहा.
बे त्रिक सहा.
बे चौक आठ.
बे चौक आठ.
बे पंचे 10.
बे पंचे 10.
बे सक 12.
बे सक 12.
बे सती 14.
बे सती 14.
बे आठी 16.
बे आठी 16.
बे नव्वे 18.
बे नव्वे 18.
बे दहा 20.
बे दहा 20.
तीन एके तीन.
तीन एके तीन.
तीन दोन्ही सहा.
तीन दोन्ही सहा.
तीन त्रिक नऊ.
तीन त्रिक नऊ.
तीन चौक 12.
तीन चौक 12.
तीन पाचे 15.
तीन पाचे 15.
तीन संग 18.
तीन संग 18.
तीन साते 21.
तीन पाचे 21.
तीन आठे 24.
तीन आठे 24.
तीन नव्वे 27.
फास्ट. तुझं स्पीड वाढव जरा.
27.
तीन दहा 30.
तीन दहा 30.
चार एके चार.
चार एके चार.
चार दुनी आठ.
चार दुनी आठ.
चार त्रिक 12.
चार दुनी 12.
चार चौक 16.
चार त्रिक 16.
चार पंचे 20.
चार पंचे 20.
चार संग 24.
चार चौक 24.
चार सते 28.
चार साते 28.
चार आठ 32.
चार आठ
ए, सगळी म्हणा, सुरभी इकडे बघ.
चार नव्वे 36.
चार नव्वे 36.
चार दहा 40.
चार दहा 40.
पाच एके पाच.
पाच एके पाच.
पाच दुनी 10.
पाच दुनी 10.
ए, सुरभी इकडे बघ. म्हण की.
पाच त्रिक 15.
पाच चौक 20.
पाच चौक 20.
पाचा पाचा 25.
पाचा पाचा 25.
पाच सक 30.
पाच सक 30.
पाच सते 35.
पाच सक 35.
पाच आठे 40.
पाच आठे 40.
पाच नव्वे 45.
पाच नव्वे 45.
पाच दहा 50.
पाच दहा 50.
सहा एके सहा.
फास्ट म्हण.
सहा एके सहा.
सहा दुनी 12.
सहा दुनी 12.
सहा त्रिक 18.
सहा त्रिक 18.
सहा चौक 24.
सहा चौक 24.
सहा पाच 30.
सहा पाच 30.
सहा सहा 36.
सहा सहा 36.
सहा सक 42.
सहा सक 42.
सहा सहा
सहा आठ 48.
सहा आठे 48.
सहा आठे 48.
सहा नव्वे 54.
सहा नव्वे 54.
सहा दहा 60.
सहा दहा 60.
सात एके सात.
फास्ट.
सात एके सात.
सात दुनी 14.
सात दुनी 14.
सात त्रिक 21.
सात त्रिक 21.
सात चौक 28.
सात चौक 28.
साता पाचा 35.
सात पाचा 35.
सात संग
42. कळलं का युट्यूबला?
सात सक 42.
सात सक 42.
साती साती 49.
साती साती 49.
साती
जोरात म्हणा आवाजात.
साती साती 56.
सात नव्वे 63.
सात नव्वे 63.
सात दहा 70.
सात दहा 70.
आठ एके आठ.
आठ एके आठ.
आठ दुनी 16.
आठ दुनी 16.
आठ त्रिक 24.
आठ चौक 24.
आठ चौक 32.
आठ चौक 32.
आठा पंचे 40.
आठा पंचे 40.
आठ संग 48.
आठ सहा 48.
आठी साती 56.
आठी साती 56.
आठी आठी 64.
आठी आठी 64.
आठ नव्वे 72.
आठ नव्वे 72.
आठ दहा 80.
आठ दहा 80.
नऊ एके नऊ.
नऊ एके नऊ.
नऊ दुनी 18.
नऊ दुनी 18.
नऊ त्रिक 27.
नऊ त्रिक 27.
नऊ चौक 36.
नऊ चौक 36.
नऊ पाचा 45.
नऊ पाचे 45.
नऊ संग 56.
नऊ सक 56.
नऊ साते 63.
नऊ साते 63.
नवी नव्वे 81.
नवी नव्वे 81.
नऊ दहा 90.
नऊ दहा 90.
11 एके 11. 10. 10 एके 10. 10 दोन्ही 20. 10 त्रिक 30. 10 चौक 40.
10 दहा 40.
10 पाचा 50.
10 पाचा 50.
10 संग 60.
10 संग 60.
10 साते 70.
10 साते 70.
10 आठे
10 एके 80.
10 नव्वे 90.
10 नव्वे 90.
10 10 100.
10 10 100.
11 एके 11.
11 एके 11.
11 दोन्ही 22.
11 दुनी 22.
11 त्रिक 33.
11 त्रिक 33.
11 चौक 44.
11 चौक 44.
11 पाचे 55.
11 पाचे 55.
11 सहा 66.
11 सहा 66.
11 साते 77.
11 साते 77.
11 अठ्ठे 88.
11 अठ्ठे 88.
11 नव्वे 99.
11 नव्वे 99.
11 10 110.
11 10 110.
12 एके 12.
12 एके 12.
12 दोन्ही 24.
12 दुनी 24.
12 त्रिक 36.
12 चौक 36.
12 चौक 48.
12 चौक 48.
12 पंचे 60.
12 पंचे 60.
12 संग 72.
12 सहा 72.
12 सते 84.
12 सत्ते 84.
12 अठ्ठे 96.
12 अठ्ठे 96.
12 नव्वे 108.
12 नव्वे 108.
12 10 120.
12 10 120.
13 एके 13.
13 एके 13.
13 दोन्ही 26.
13 दुनी 26.
13 त्रिक 13 एके 13.
13 एके 13.
13 दोन्ही 26.
13 दुनी 26.
13 त्रिक 39.
13 त्रिक 39.
13 चौक 52.
13 चौक 52.
13 पाचे 65.
13 पाचे 65.
13 संग 78.
13 सहा 78.
13 साते 91.
13 साते 91.
13 आठे 104.
13 आठे 104.
13 नव्वे 117.
13 नव्वे 117.
13 10 130.
13 10 130.
14 एके 14.
14 एके 14.
14 दोन्ही 28.
14 दुनी 28.
14 त्रिक 42.
14 त्रिक 42.
14 चौक 56.
14 चौक 56.
14 पाचे 70.
14 पाचे 70.
14 संग 84.
14 सहा 84.
14 साते 98.
14 साते 98.
14 आठे 104.
14 आठे 104.
14 नव्वे 117.
14 नव्वे 117.
14 आठे 112.
14 आठे 112.
14 नव्वे 124.
14 नव्वे 124.
14 10 140.
14 10 140.
15 एके 15.
15 एके 15.
15 दोन्ही 30.
15 दुनी 30.
15 त्रिक 45.
15 त्रिक 45.
15 पाचे 60.
15 पाचे 60.
15 संग 75.
15 सहा 75.
15 सत्ते 90.
15 सत्ते 90.
15 आठे 105.
15 आठे 105.
15 नव्वे, 15 सत्ते 105.
15 सत्ते 105.
15 आठे 120.
15 आठे 120.
15 नव्वे 135.
15 नव्वे 135.
15 10 150.
15 10 150.
16 एके 16.
16 एके 16.
16 दोन्ही 32.
16 दुनी 32.
16 त्रिक 48.
16 त्रिक 48.
16 चौक 64.
16 चौक 64.
16 पंचे 80.
16 पंचे 80.
16 संग 96.
16 सहा 96.
16 सत्ते 112.
16 सत्ते 112.
16 आठे 119.
16 आठे 120.
16 आठे 128.
16 आठे 128.
16 नव्वे 144.
16 नव्वे 144.
16 10 160.
16 10 160.
हा.